आषाढी एकादशीचा सोहळा आटोपून श्री संत गजानन महाराज पालखी आज अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता स्वगृही शेगावला परतली. श्रीच्या स्वागतासाठी संतनगरी सजली होती. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा याप्रमाणे श्रीच्या पालखीच्या स्वागतासाठी अवघी संतनगरी भक्तिमय वातावरणात निर्माण झाली होती. तेरा जून रोजी श्रीच्या पालखीत हजारो वारकरी हत्ती घोडे सह आषाढी वारीसाठी संतनगरी शेगावातून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली होती. बत्तीस दिवसाच्या पायदळ प्रवास व सातशे पन्नास किलोमीटरचं अंतर पार करून पंधरा जुलै रोजी पंढरपूरला पोहोचली. सतरा जुलैच्या आषाढी एकादशीचा सोहळा आटोपून एकवीस जुलै रोजी पालखी परतीच्या प्रवासाला निघाली होती. तर आज अकरा ऑगस्ट रोजी श्रीची पालखी स्वगृही संतनगरी शेगावला पोहोचली. श्रीच्या पालखीचे दर्शन आणि स्वागतांसाठी कानाकोपऱ्यातून भाविक आधीच्या दिवशीच संतनगरीत दाखल झाली होती. श्रीची पालखी खामगाववरून शेगावला अठरा किलोमीटर पायवारीमध्ये बुलढाणा जिल्ह्याचे खासदार माननीय प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, आमदार स्वातीताई महाले सहभागी झाले होते. भाविक भक्तांच्या सेवेसाठी शेगावात विविध ठिकाणी भाविकांना चहा नाश्ताचे स्टॉल विविध संस्थांकडून लावण्यात आले होते. श्रीची पालखी शेगावात पोहोचता शासकीय विश्राम भवन जवळ अधिकारी व कर्मचारी यांनी श्रीची आरती ओवाळून भाविक भक्तांना चहा बिस्किटचे वाटप करण्यात आले. दरवर्षीच या ठिकाणी वारकऱ्यांना चहा नाश्ता वाटप करण्यात येते. ही परंपरा पंचावन्न वर्षापासून सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी व विश्रामगृहातील अधिकारी कर्मचारी यांच्याकडून अखंडित सुरू आहे. यावेळी विभागाचे अभियंता श्री एस पी थोटांगे साहेब सहपत्नी P S Phudankar, P V Mhasne, Nandankumar Deshmukh यांच्यासह विश्राम भवन कर्मचारी विशालभाऊ बिचारे, गोपाल मयूरदादा पाटील मित्रमंडळ यांनी मोलाचे परिश्रम घेऊन सहकार्य केले. खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद, तामगाव, शेगाव पोलीस स्टेशन ठाणेदारसह पोलीस कर्मचारी होमगार्डसह हजर होता. संध्याकाळी सहा वाजता श्रीचे मंदिरात महापूजा आरती करून कार्यक्रमाची सांगता झाली. MAHA NEWS SEVEN करिता सचिन पाटील, बुलढाणा.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Nayara petrol pump, ring road, Nagpur.